राधानगरी तालुक्यातील जैवविविधतेनं नटलेल्या अभयारण्य क्षेत्राच्या शेजारीच गेल्या काही महिन्यांपासून बेकायदेशीर बॉक्साईट उत्खनन आणि दुर्मिळ औषधी वनस्पतींची तस्करी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचा आरोप ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. महसूल आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोपही उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले यांनी केलाय. राधानगरी तालुक्यातील अवैध बॉक्साईट उत्खनन, औषधी वनस्पती तस्करी आणि खैर वनस्पतीची तस्करी तसंच अवैध व्यवसायाबाबत तहसीलदार कार्यालयात तहसीलदार अनिता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा उपप्रमुख सुनील शिंत्रे यांनी अवैध बॉक्साईट उत्खनन आणि औषधी वनस्पतीची मोठ्या प्रमाणात तस्करी होत असून महसूल आणि वन विभाग त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला. तर वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना उत्खनन करणाऱ्यांकडून जीवे मारण्याची धमकी दिली जाते. तालुक्यात गुंडांचं राज्य सुरू आहे का, असा संतप्त सवाल करत खैर तस्करी प्रकरणी वनक्षेत्रपाल विशाल पाटील यांनी गांभीर्यानं पावलं उचलावीत असं उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगुले यांनी सांगितलं. तर धामणी प्रकल्पातील झाडांचा लिलाव झाला 35 लाख रुपयांना आणि त्याचा तडजोडीचा खर्च 2 कोटी रुपये, ही तफावत का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय.
पडसाळी या भागामध्ये तलावाच्या बाजूला तलावाचं नाव होतंय आणि त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जातं. हे असं आणि इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये हा पार्ट आहे, तरीही तिथं उत्खनन मोठ्या प्रमाणात जवळजवळ आज तागायत बॉक्साईडचे 150 ट्रक तिथनं माल नेलेला आहे. कमीत कमी 150 ट्रकच्या पेक्षाही जास्त असू शकतोय. पण जेवढं आम्ही ज्यावेळी तिथे व्हिजिट केली, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना त्या जागेवरती आम्ही बोलवलं, तिथली व्हिजिट केल्यानंतर बऱ्यापैकी उत्खनन झालेलं हे दाखवून दिलं, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही साहेब ट्रक पकडण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. म्हणजे फॉरेस्टच्या लोकांना जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या जातात. म्हणजे किती प्रकारचं राधानगरी तालुक्यात असा कधीच प्रकार झाला नाही किंवा आमच्या दिसण्यात आलेला आहे.
दरम्यान ज्या शेतकऱ्यांच्या शेतीत अवैध उत्खनन झाले अशा 7 शेतकऱ्यांच्या सातबारावर बोजा नोंद केल्याचं तहसीलदार अनिता देशमुख यांनी सांगितलंय. यावेळी संभाजीराव पाटील, उत्तम पाटील, युवराज पवार, सागर भावके यांच्यासह शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.